नमस्कार मित्रांनो, स्त्रीला जेव्हा पुरुष आवडू लागतो तेव्हा ती अशा काही गोष्टी त्याच्यासमोर करू लागते ज्यावरून पुरुषांना समजणं सहज सोपं होतं. तर मित्रांनो, कोणत्या आहेत त्या गोष्टी? तर नंबर 1, जेव्हा स्त्री तुमची बाजू घेते. जेव्हा एखादी स्त्री पुरुषाला तिच्याकडे आकर्षित करते तेव्हा ती नेहमीच त्या पुरुषाची बाजू घेते कोणत्याही परिस्थितीत. मग तुम्ही एखाद्या सभेत असो किंवा सामान्य मीटिंगमध्ये, तरी महिला तुमच्याच बाजूने बोलते. ती स्त्री तुमची प्रशंसा करते, ती प्रत्येक कामात तुमची मदत करण्याचा देखील प्रयत्न करते. एक स्पष्ट संकेत आहे हा मित्रांनो की ती तुम्हाला पसंत करते आणि तुम्हाला तिच्या जवळ ठेवण्याचा तिचा प्रयत्न आहे. नंबर 2, कॉल नाहीतर मेसेज करणं. जर महिला तुम्हाला अशा वेळेस मेसेज करत असेल, ती वेळ सामान्य नाही, तेव्हा मित्रांनो हा एक संकेत आहे की ती तुमच्याविषयी खूपच विचार करते, कारण तुमच्याबद्दल ती भावनिक आहे. खास करून ती महिला रात्री उशिरा किंवा अचानक कॉल करते तेव्हा तुम्ही समजून जा ती तुमच्याशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करते. नंबर 3, जेव्हा एखादी स्त्री पुरुषाला आकर्षित करण्याचा प्रयत्न करते तेव्हा तिच्या बोलण्यातून किंवा इशाऱ्यातून तुम्हाला अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करेल. तुमच्या नजरेला नजर मिळवून तुम्हाला काही खास जाणवून देण्याचा ती स्वतः प्रयत्न करेल, कारण तुम्ही तिच्यावर अधिक जास्त लक्ष द्यावं, तुम्ही तिच्या बोलण्यात हरवून जावं अशी तिची अपेक्षा असते. व्यक्तिगत आयुष्याबद्दल प्रश्न विचारणे. परस्त्री किंवा एखादी स्त्री जर तुम्हाला सारखं सारखं व्यक्तिगत आयुष्याबद्दल प्रश्न विचारते तेव्हा जसं की तुमचं कोणावर प्रेम आहे का, नाहीतर तुमच्या प्रेमासंबंधित विचारते. एखादा संकेत ती तुमच्याप्रती विशेष इंटरेस्टेड आहे. ती तुमच्या जीवनातील काही नकारात्मक गोष्टी पण तुमच्या समोर ठेवते. हे दाखवते की ती तुमच्याजवळ राहण्याचा प्रयत्न करते, कारण कोणतीही स्त्री आयुष्यातील गोष्टी त्याच पुरुषाला सांगते ज्याला ती अगदी मनापासून पसंत करते. मित्रांनो, पुढचं आहे तुमच्याबरोबर वेळ घालवण्याचा बहाणा. मग महिला मॅरिड असो किंवा अनमॅरिड असो, ती महिला जर तुम्हाला खरंच पसंत करत असेल तर तिला तुमच्यासोबत वेळ घालवायला आवडतं. तेव्हा ती तुमच्यासोबत बसणे किंवा तुमच्यासोबत वेळ घालवणे आणि कारणं शोधत असते. तुमच्याबरोबर तुमच्या कंपनीचा ती आनंद घेऊ इच्छित असते आणि तुमच्यासाठी ती नेहमीच प्रयत्नशील दिसते. कोणत्या ना कोणत्या बहाण्याने तुमच्याजवळ बसते, तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न तिचा नेहमीच असतो. नंबर 5, नजर चोरणे. कोणतीही महिला तुम्हाला पसंत करते तेव्हा ती तुम्हाला प्रत्येक वेळी चोरून चोरूनच पाहते. मग ते ऑफिस असो किंवा दुसरी कोणतीही जागा, ती तुमच्याकडे लगातार पाहत राहील आणि नजर मिळवण्यापासून वाचण्याचा प्रयत्न देखील ती करत राहील. पण तुम्हाला तोपर्यंत पाहिल जोपर्यंत तुम्ही तिला पाहत नाही.
याशिवाय तुम्ही तिला चुकून देखील शारीरिक संपर्क केला आणि तो तिला नॉर्मल वाटत असेल तर मित्रांनो, हा संकेत खरंच तिला ती तुमच्यावरती प्रेम करते. कारण कोणतीही महिला कोणत्याही पुरुषाचा असा टच तिला नॉर्मल वाटत नाही, कारण ती लगेच तिथून बाजूला झाली असते किंवा तुम्हाला दूर हटवण्याचा प्रयत्न केला असता. पण तिचं काहीच रिॲक्शन नसेल तर तुमचा टच तिला हवा हवासा आहे. मित्रांनो, ती तुम्हाला आकर्षित करू इच्छित आहे. मित्रांनो, जेव्हा स्त्री पायाने देखील इशारे करते तर मित्रांनो, पायाने इशारे करणे जेव्हा स्त्री पुरुषाकडे आकर्षित होत असते, समजा ती जर त्याच्या जवळ बसली असेल तर ती तिचा सहज टच होईल पायाला, एवढ्या जवळ ती अगदी त्याला चिकटून बसण्याचा प्रयत्न करते आणि ती सहज त्याच्या पायाला तिचा पाय टच होतो. तर मित्रांनो, हा संकेत आहे की ती तुम्हाला लाईक करते, ती तुमच्याबद्दल तिच्या मनात काहीतरी नक्कीच मनात तिच्या चालू आहे. तुम्ही थोडासा पाय बाजूला घेऊन बघा आणि ती पुन्हा टच करत असेल तर नक्कीच मित्रांनो, ती तुम्हाला लाईक करते, ती तुमच्याबद्दलच विचार करते. जर महिला परपुरुषाकडे आकर्षित झाली तर ती पती असताना सुद्धा ती परपुरुषाशी असं बोलेल की ज्यामुळे पुरुष तिच्याकडे आकर्षित होईल. हा तिचा प्रयत्न असतो की ती परपुरुषाबरोबर जास्त फ्रेंडली राहते. मित्रांनो, व्यवहारात बदल होतो जेव्हा एखादी स्त्री, बऱ्याच वेळा असं पाहिलं आहे की जेव्हा एखादी स्त्री एखाद्या पुरुषाकडे आकर्षित होते तेव्हा तिच्या व्यवहारात अचानक बदल दिसतात. ती लहान मुलांसारखं करते, चंचल स्वभाव असतो आणि तिची बोलण्याची पद्धत बदललेली असते. हा बदल हेच सांगत असतो की ती महिला पुरुषाकडे आकर्षित झालेली आहे. मित्रांनो, जेव्हा एखादी स्त्री पुरुषाला आकर्षित करण्याचा प्रयत्न करते ना, ते तिच्या बोलण्यातून आणि इशाऱ्यातून तुम्हाला अट्रॅक्ट करण्याचा देखील ती प्रयत्न करतच असते. मित्रांनो, सारखं सारखं हसणे, जेव्हा एखादी स्त्री सारखं सारखं हसते, मग ती मॅरिड असो किंवा अनमॅरिड, तर मित्रांनो, एखाद्या पुरुषाला आकर्षित करण्यासाठी ती स्त्री सारखं सारखं तुमच्याकडे पाहून असते. पण हा संकेत आहे की ती स्त्री तुमच्याकडे आकर्षित आहे आणि तिच्या मनात तुमच्यासाठी काही विशेष भावना उत्पन्न होतात, पण तुमच्याशी बोलायला ती घाबरते, ती तुम्हाला पसंत करते. मित्रांनो, जर एखादी स्त्री तुमच्याकडे आकर्षित झाली तर तिचं डोकं थोडं तुमच्याकडे झुकवून तिरक्या नजरेने जर तुमच्याकडे बघत असेल तर मित्रांनो, हा सहज आणि समजण्यासारखा संकेत आहे की ती स्त्री तुमच्याकडे आकर्षित आहे. मित्रांनो, अशा काही गोष्टी आहेत ज्यावरून तुम्ही सहज समजू शकता की ती स्त्री तुमच्याकडे आकर्षित आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 आभार व्यक्त करते आणि तुम्ही आपल्या चॅनलला असाच सपोर्ट करत राहा अशी तुम्हाला विनंती करते. असंच आपल्या चॅनलशी बनून राहा, असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड होत राहतात, तुम्ही असेच चॅनलशी कनेक्ट राहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून.